शंभर कुठे रस्ते निधी आम्ही पहिल्यामध्ये सांगितलं ही निविदा प्रक्रिया बोगस आहे कायदेशीर नाही आहे तरी पण येलं कारण ह्याना जो ठेकेदार पाहिजे होता होताना मलजीतला पाहिजे होता ते तुम्हाला सांगतो कुळत नव्हती यांना टक्केवारी जास्त काळजी होती रस्ते नाही झाले चालतील अशा पद्धतीने एकदा कोल्हापुरातले प्रसिद्ध अक्का जो आहे त्या अक्काचा शोध घेण्यासाठी मुख्यमंत्री पुढाणं गरजेचं आहे आणि त्या अक्काला मदत करणारे इथल्या अधिकारी कोण आहेत आपली खुर्ची वाजवणार तत्कालीन नगर अभियंता चीफ ऑडिटर त्यांनी कशाचा पण विचार न करता त्याला काम दिलं तो सोलापूरच्या ठेकेवर असला तरी काम करणारा कोल्हापूरचाच माणूस आहे आणि म्हणजे रस्ते सोळा झाले ते दहा टक्के पंधरा टक्के तीस टक्के चाळीस टक्के झालेत आणि शासनाने निव्वळ आमची फसवणूक केल्या ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे शंभर कोटीची निविदा काढली पण आत्तापर्यंत नुसतं तेवीस कोटी दिले आहेत बाकीचे पैसे मी दिलेले नाही आहेत आणि म्हणून शासनाचा आम्ही धिक्कार करतो त्यांनी शासनाने माफी मागितली पाहिजे आम्ही अनेक वेळा म्हणतोय तुम्ही पुढे या ती महिला अधिकारी वगैरे असला तर शासनाच्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळतात तुम्ही अशा मात्र कामाचे आम्ही वेळ दिला नाहीत तर त्यांच्या दारात ठेव मारून या प्रकरणी सगळ्या शियारी चौकशी झाली पाहिजे आणि याचा पोल खोलून जी लोकांनी चोरी केली आहे ज्या लोकांनी लूट केली कोल्हापूर येथील फसवणूक केली आहे त्याचा गुरखाव फांडण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री करायची आम्ही विनंती करत आहे शंभर कोटीतल्या टक्क्यावर किती गेली हे महत्वाचं आहे म्हणून आज आम्ही इथे नोटा घेऊन आलेला आहे ही निव्वळ फसवणूक आपल्या लोकांची किल्ली आहे निवडणुकीत तोंडावर साडेचार हजार कोटीचे बोर्ड लावले शंभर कोटी बोर्ड लावले पंचवीस कोटी बोर्ड लावले पैसे कुठे आहे ठणथनाट आहे सगळा आणि निव्वळ फसवणूक झाल्या म्हणून प्रतिकात्मक आम्ही आंदोलन केले आणि त्या नोटा आता आम्ही इथे घेऊन आलेलो धन्यवाद